पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
आवताडेंना परिचारक म्हणतात मी आवताडेंना आमदार केले, आवताडे म्हणतात मला जनतेने केले. ह्या दोघांकडे कसं बघतात?
नाही, कुणी काय केलं ह्या गोष्टीकडं त्या ठिकाणी जनतेला माहीत आहे, परंतु माझा त्या ठिकाणी निसटच्या मतानं पराभव झाला आणि मी अंतःकरणपूर्वक त्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली उमेदवार या नात्यानं. परंतु त्या पराभवातल्या चुका असतील, झालेल्या आमच्या काही माझ्या उमेदवार म्हणून झालेल्या चुका आहेत, त्या दुरुस्त करून इथून पुढच्या काळात आमच्या लोकांना वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन, इथल्या माता भगिनींचा, तरुण सहकाऱ्यांचं सहकार्य घेऊन तो त्या ठिकाणी झालेली चूक दुरुस्त करण्याची जबाबदारी आणि निश्चय 2024च्या निवडणुकीत केलेला आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मला त्या ठिकाणी काम करून नानांनी दिलेला जो शब्द आहे नानांचे, आणि हे करायचं आहे कशासाठी, तर फक्त पुढच्या लोकांच्यासारखं मला आमदार व्हायचं एवढ्यासाठी नाही, तर माझ्या कॅरिडॉरचा प्रश्न आला तर जनतेचा आमदार हा सेवक असतोय, कवच कुंडल असतोय, तो रस्त्यावरती उतरला पाहिजे. मग 35 गावच्या पाण्यासाठी असेल, MIDCच्या बाबतीत मिटिंग झाली, मिटिंगचे अधिकारी आल्यानंतर सगळीकडं त्या ठिकाणी पेढे वाटून पसरवलं गेलं की MIDC झाली, जणू काही ते अधिकारी योजनाच घेऊन खिशात आले होते की काय, असं चित्र त्या ठिकाणी तालुक्यात निर्माण केलं गेलं होतं. परंतु निव्वळ ही चुकीची अफवा पसरवण्याची भूमिका आहे आणि त्यामुळं काही लोकांनी किंवा काही लोकांनी त्या ठिकाणी केलेली मदत देखील त्यांना आज पश्चातापाचं स्वरूप आज इथं होतं आहे. आणि म्हणून नक्कीच मी उमेदवार या नात्यानं माझ्या झालेल्या चुका दुरुस्त करतोय, तसं ज्यांनी मदत केली आणि ज्यांना पश्चातापाची भावना आज निर्माण होते ते देखील भविष्यकाळात चूक दुरुस्त करतील असा मला ठाम विश्वास आहे.